Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. याआधी मी तुम्हाला मिक्सरमध्ये पुरण कसं बारीक करायचं ते दाखवलं होतं. आज मी तुम्हाला बघा गाळणी, पाटा, मिक्सर काही न वापरता पुरण कसं बारीक करायचं ते दाखवणार आहे. पुरणसुद्धा अगदी लोण्यासारखं मऊ झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये पण नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. याआधी पण आपण पुरणपोळीचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तर आज मी फक्त शॉर्टकटमध्ये आपल्याला पुरण कसं बारीक करायचं ते दाखवणार आहे. घंटो का काम मिनटों में असं आपण आज पुरण बारीक करणार आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण पुरण शिजवणार आहोत त्याच भांड्यामध्ये आपल्याला पुरण बारीक करायचं आहे. आणि काय भांडे भरवायचं पण काम नाही, गाळणी नाही, मिक्सरचं भांडं नाही किंवा पाटा वरवंटा नाही किंवा पुरण यंत्रसुद्धा नाही. बघा तरीसुद्धा आपली पुरणपोळी किती छान मऊ लुसलुशीत अशी होत आहे. तुम्ही बघितलं ना, आपण कणकेचा गोळा अगदी छोटासा घेतलेला आहे आणि त्याच्या दुप्पटने आपण पुरण भरून घेतलेलं आहे. आता परत एकदा बघून घ्या, मी कणकेचा गोळा किती छोटा घेतला आहे आणि पुरण किती भरपूर असं पुरण भरलेलं आहे. बघा इतकं पुरण भरूनसुद्धा आपली पोळी अजिबात फाटलेली नाही आहे किंवा लाटताना आपलं पुरणसुद्धा बाहेर येत नाही आहे किंवा पुरणपोळीवरती आपले जे डाळचे दाणे असतात ते सुद्धा उमटत नाही आहे, कारण की दाणादाणा आपला बारीक झालेला आहे. अशी पुरणाची पोळी तुम्ही 4 दिवस जरी डब्यात ठेवली तरी तुमची पुरणाची पोळी कडक होणार नाही. दुसऱ्या दिवशी जरी खाल्ली आपण तरी आपल्याला आपली पुरणपोळी ही मस्त मऊ मऊ आणि नरमच लागेल किंवा तिचे काठ देखील कडक होणार नाही. तुम्ही अशी पोळी एकदा नक्की ट्राय करा. तर चला आता पुरण कसं बारीक करायचं ती ट्रिक मी तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर पटापट लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. बघा आता मी कुकरमध्ये पुरण शिजवलेलं आहे. व्हिडिओ थोडा इथे कट झालेला आहे, पण तुम्हाला दिसत असेल की पुरणमध्ये छान उकळी आलेली आहे. तसंच तसं गरम भांडं मी खाली घेतलेलं आहे, खाली कापड ठेवून घेतलेलं आहे आणि हँड मिक्सी किंवा आपण ज्याला ब्लेंडर म्हणतो त्या ब्लेंडरने मी त्याला पटापट असं फिरवून घेतलेलं आहे. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की पुरण किती छान मऊ आणि सॉफ्ट झालेलं आहे. पुरण आपल्याला आता पातळ दिसतंय, पण गार झाल्यावर छान घट्ट होतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकॉन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.